नमस्कार दिव्यांग बांधवांनो, आपलं दिव्यांग राज्य या सामाजिक योजनेच्या पोर्टलमध्ये दिव्यांग बांधवांनो, आपणास विविध शासकीय निमशासकीय योजनांची माहिती या पोर्टलच्या माध्यमातून आम्ही देत असतो. आपल्याला सर्व माहिती मिळण्याकरिता आपण या पोर्टलचं सभासद नोंदणी शुल्क घेणे आवश्यक आहे. दिव्यांग बांधवांनो, आपण मागील काही महिन्यापूर्वी दिव्यांगांना मोफत ई व्हेकल योजना या संदर्भात ऑनलाईन अर्ज भरले होते. त्या अर्जाची मंजुरी 1 तारखेपासून देण्याला सुरुवात झालेली आहे. जे दिव्यांग 100% आहेत, 90% आहेत, 80% आहेत, अशा दिव्यांग पात्र लाभार्थ्यांना मोफत ई व्हेकल अर्ज भरलेल्यांना वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भातील माहिती आपण आजच्या भागामध्ये घेणार. दिव्यांग बांधवांनो, या पोर्टलला आपण अजूनही सभासद नसाल, सबस्क्राईब नसाल, सबस्क्राईब करून घ्या. दिव्यांग योजना या टॅबवर क्लिक केल्यानंतर राज्य सरकार योजना या टॅबमध्ये फिरत्या वाहनावरील दुकान mobile shop on e vehicle आर्थिक वर्ष 2024 मधील अर्ज सादर करण्यात आले होते. याची मुदत 8 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता संपुष्टात आली आहे, अशी सूचना या ठिकाणी देण्यात आलेली. दिव्यांग बांधवांनो, महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग कल्याण आयुक्त विभाग तसेच दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय मुंबई यांच्या सहकार्यानं दिव्यांगांना mobile shop on e vehicle देण्याची घोषणा केली होती आणि त्या घोषणेची अंमलबजावणी होण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्याला अर्ज ई व्हेकल त्या संदर्भात टोटल 45,389 अर्ज पात्र लाभार्थ्यांनी भरले होते. या पात्र लाभार्थ्यापैकी प्रत्येक जिल्ह्याला 25-30 अर्ज मंजूर करण्यात आलेले आहेत. याचं वितरण महाराष्ट्र राज्य वित्त दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित मुंबई या महामंडळामार्फत करण्यात येणार आहे. शासन नियमानुसार नावनोंदणी केलेल्या व्यक्तींना अर्ज देण्यात येणार आहेत. त्यामध्ये दिव्यांग अर्जदारांनी ऑनलाईन फॉर्ममध्ये भरलेली माहिती, सादर केलेल्या कागदपत्रामध्ये तफावत व छाननी असल्या छाननी करून जे 100% दिव्यांग आहेत अशांना महाराष्ट्र राज्य वित्त दिव्यांग विकास महामंडळामार्फत वाटप करण्यात येणार आहे. आपल्या अर्जाची चौकशी करायची असेल तर आपण महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असतं, या ठिकाणी जाऊन आपल्याला अर्जाची चौकशी करायची आहे. धाराशिव जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांना विनंती आहे, आपण अर्ज भरले असतील, 100% असेल तर आपल्याला मोफत ई व्हेकल कागदपत्राच्या पूर्तीसाठी कॉल आले असतील, त्यानुसार आपण सर्व कागदपत्रे नेऊन धाराशिव या ठिकाणी जमा करायचे आहे. सोलापूर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, लातूर असेल, बीड असेल, नांदेड असेल, परभणी असेल इत्यादी सर्व जिल्ह्यातील माझ्या सहकारी दिव्यांग बांधवांनी आपल्या महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांच्या अंतर्गत असणाऱ्या जिल्ह्याच्या ठिकाणी ऑफिसला जाऊन संपर्क करायचा आहे. तेथे आपले यादी लावण्यात आलेली आहे. त्या यादीमध्ये आपलं नाव आहे का हे पाहायचं. यादी आपल्याला अशा स्वरूपात लावलेली असते की जेणेकरून आपण ती पाहू शकतो. प्रत्येक दिव्यांग व्यक्तीचं नाव असेल. अशा प्रकारे implementation for e vehicle car scheme for Divyangjan Chhatrapati Sambhajinagar, Chhatrapati Sambhajinagar येथील यादी अशा पद्धतीने लावण्यात आलेली आहे. दिव्यांगांनी केलेला अर्ज, अर्ज क्रमांक, दिव्यांगाचं नाव, वडिलाचं नाव, लास्ट नेम, जन्मतारीख, वय आणि UDID क्रमांक, दिव्यांगाची टक्केवारी इत्यादीनुसार यादी लावण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 22 पात्र लाभार्थ्यांना ही ई व्हेकल योजना देण्यात येत आहे. उर्वरित सर्व लाभार्थ्यांना टप्प्यानुसार या योजनेचा लाभ देण्यात येत आहे. आपण पाहू शकता, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी कला अशा प्रकारची यादी जिल्ह्याच्या दिव्यांग वित्त विकास महामंडळाच्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन माहिती घेऊ शकता किंवा ते अधिकाऱ्याचा नंबर असू शकता. ते असं आपण जर पाहिलं तर ते 100% दिव्यांग लोकांना या ठिकाणी प्राधान्यक्रम देण्यात आलेला आहे. त्या प्रकारे आज आपण दिव्यांग वित्त विकास महामंडळामार्फत ई व्हेकल योजनांची माहिती द्यायची या संदर्भात काय अडचण कमेंट नक्कीच मदत करू. आपण दिव्यांग राज्य संघटनेशी कनेक्ट सर्व नियोजन आपणापर्यंत आमचा तरी आपण चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा.